नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 11 मार्च 2025 आणि आज या आठवड्याचा एक दुसरा दिवस जो तुम्हाला अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेला आहे आणि कापूस बाजारभावामध्ये पुन्हा एकदा तेजी आपल्याला पाहायला मिळाली. आता ही तेजी सांगितल्यात मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणेच जर आणखी काही दिवस जर आपल्याला ही तेजी कायम पाहायला मिळाली तर याच आठवड्यामध्ये आपल्याला एक चांगला नवीन उच्चांकी दर हा पाहायला मिळू शकतो. तर आजच्या दिवशी आपल्याला एक तेजी मिळून एक नवीन मार्ग किंवा एक नवीन हिंट मार्केटने दिली की मार्केटमध्ये तेजी जी आहे ही राहणार आहे आणि जी मंदी आहे तर ही मंदी थोड्या वेळासाठी होती जी मार्केट कव्हर करत होती. तर आज पाहूयात 11 मार्च रोजीचं आपलं मार्केट कसं असणार आहे आणि काय भावामध्ये बदल झाला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, मागच्या आठवड्याचं जे मार्केट होतं हे 52,500 रुपयांवर येऊन थांबलं होतं. तर आज हेच मार्केट 300 रुपयांनी वाढून 52,800 रुपये एवढं मार्केट झालंय. आता हे गठनचं मार्केट झालंय तर 52,800 रुपये म्हणजे सर्वसाधारण 300 रुपये प्रमाणे वाढ झाली. काही राज्यांमध्ये 200 रुपये झाली तर काही ठिकाणी 300 रुपयांची वाढ झाली. आता याच्यामध्ये जर गठन 300 रुपयांनी वाढलंय तर आपल्याला मार्केटमध्ये साधारणतः 200 ते 300 रुपयांचा फरक सुद्धा जाणवणार आहे. आता ज्या ठिकाणी स्थानिक मार्केटमध्ये म्हणजे ठराविक जिल्ह्यांमध्ये 6,800 ते 6,900 हा दर आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण या तेजीमुळं इथं सुद्धा तेजी आपल्याला पाहायला मिळते. साधारण 6,800 ते 6,900 मॅक्सिमम 7,000 पर्यंत सुद्धा खरेदी होऊ शकते. परंतु ज्या ठिकाणी तेजी चांगली आहे किंवा ज्या ठिकाणी व्यापारी मोठे आहेत किंवा जिनिंग ज्या ठिकाणी जवळ आहे त्या ठिकाणी रेट जो आहे आजचा 7,400 तुम्हाला पाहायला मिळेल. क्वचित ज्यांचा कापूस चांगला आहे, क्वालिटी चांगली आहे, धागा चांगला आहे अशा शेतकऱ्यांना 7,400 हा भाव राहील आणि याच्याही पेक्षा वरचढ आणखी भाव होऊ शकतो, म्हणजे 7,400 याच्यामध्ये प्लस सुद्धा रेट हा होतो. आता रेंज जी आहे तर ही रेंज साधारण 6,800 ते 7,400 या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. आता कुठं कुठं भाववाढ झाली आणि किती वाढ झाली हे जाणून घेऊ. तर राजस्थानमध्ये मागचं मार्केट जे होतं हे 52,900 रुपये एवढं होतं, तर राजस्थानमध्ये 300 रुपयांची वाढ झाली आणि 53,200 रुपये एवढं मार्केट झाले. मध्य प्रदेशमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये 52,500 होतं ते आज 52,800 रुपये एवढे झाले. त्यानंतर कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा या राज्यामध्ये 52,700 रुपये मार्केट होतं, त्या ठिकाणी 200 रुपयांची वाढ झाली आणि आज 52,900 रुपये एवढं मार्केट झालंय. त्यानंतर गुजरात, पंजाब आणि हरियाणा या तीनही राज्यांमध्ये 53,000 रुपये एवढं मार्केट होतं आणि तिथं आजही 200 रुपयांनी वाढून 53,200 एवढं मार्केट झालंय आणि मार्केटमध्ये ही तेजी तयार झाली, त्यामुळे आपल्याला लवकरच किंवा या आठवड्यामध्येच आपल्याला एक उच्चांकी दर पाहायला मिळू शकतो. उच्चांकी दर मिळवण्यासाठी आणखी 1,000 रुपयांची वाढ होणं अपेक्षित आहे. जर इकडे 1,000 रुपयाची वाढ जर झाली तर सर्वसाधारणतः 7,500 प्लस स्थानिक मार्केट असेल आणि 8,000 प्लस हे आपलं किंवा 8,000 म्हणण्यापेक्षा 8,400 ते 8,500 रुपयापर्यंत आपल्याला चांगलं मार्केट तयार झालेलं पाहायला मिळू शकतं. तर अशाच कापूस बाजारभावासाठी आणि डेली अपडेट घेण्यासाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद.